हुलसूर येथील विद्यार्थिनी कोमल गायकवाड बारावीच्या परीक्षेत बिदर जिल्ह्यातून द्वितीय. कोमल गरिबीत फुलली सत्त्याण्णव टक्के मार्क घेऊन. हुलसूर येथील एका मोलमजुरी कामगाराची मुलगी कोमल सुभाष गायकवाड ही विज्ञान विभागात पाचशे ब्याऐंशी मार्क सत्त्याण्णव टक्के गुणांसह बिदर जिल्ह्यात दुसरा क्रमांक मिळविला आहे. कोमल सुभाष गायकवाड ही भालकी शहरातील डायमंड ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन कॉलेजची विद्यार्थिनी आहे. विद्यार्थ्यांनीचे वडील सुभाष गायकवाड हे एक मोलमजुरी कामगार आहेत, जे इतर शेतकऱ्यांच्या शेतात मजुरी करतात. कोमलची आई घरी भाकरी बनवते आणि हॉटेलमध्ये विकते. बिदर जिल्ह्याच्या निकालात दुसऱ्या क्रमांकावर आलेल्या कोमल गायकवाड एक अशी कामगिरी केली आहे जी जिल्ह्यातील लोकांना आज मागे वळून पाहण्यास भाग पाडलं आहे. हुलसूर शहरातील श्री संत रघुनाथ महाराज हायस्कूलमध्ये पहिली ते दहावीपर्यंत मराठी माध्यमातून शिक्षण घेतलेल्या कोमलने दहावीच्या परीक्षेत ही पंच्याण्णव टक्के मार्क घेऊन शाळेतून प्रथम क्रमांक आली होती. पीयूसीच्या पहिल्या आणि दुसऱ्या वर्षासाठी इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेतले आणि कल्याण कर्नाटक प्रदेशात कोणत्याही कोचिंग क्लासशिवाय यश मिळविले आहे. मंगळवारी रात्री निकाल जाहीर होताच कोमल सुभाषचे नातेवाईक, शिक्षक आणि ज्येष्ठ नागरिक विद्यार्थ्यांनीचे अभिनंदन करण्यासाठी आणि कोमलला सन्मान करण्यासाठी मोठ्या संख्येने कोमलच्या घरी गर्दी दिसून येत होती. कोमल आयपीएस अधिकारी होण्याचे स्वप्न पाहिले आहे. कोमल सुभाष गायकवाड घरात गरिबी असली तरी अक्षरे शिकण्यासाठी गरिबी नसते हे सिद्ध करून दाखविले आहे. काहीतरी करून दाखवले पाहिजे. कितीही कठीण परिस्थितीत असले तरी तिने अभ्यासाला प्रथम प्राधान्य दिले. उच्चपदस्थ आयपीएस अधिकारी म्हणून देशातील लोकांची सेवा करण्याचे तिचे स्वप्न आहे. जर तुम्ही कठोर परिश्रम केले तर तुम्ही काहीही साध्य करू शकतो. आम्ही गरीब होतो, पण आमच्या कॉलेजचे शिक्षकांचे चांगले शिक्षण आणि मार्गदर्शन वेळोवेळी मिळत गेले आणि आमच्या आई वडील आणि भावंडांच्या सहकार्यामुळे मी उच्च गुण मिळवू शकले व सर्व सहकार्य माझे डायमंड ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन कॉलेजचे शिक्षकांना व श्री संत रघुनाथ महाराज शाळेचे शिक्षकांना जाते. Star Hulsoor news Hulsoor.
माझं नाव कोमल सुभाष गायकवाड. मी डा भालकीच्या डायमंडमध्ये द्वितीय पी you see पूर्ण करून सत्त्याण्णव टक्क्याने प्रथम आले आहे. माझे हे सर्व माझ्या सर्व गुरु आणि डायमंड ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या सर्वांना खूप खूप माझे मी त्यांचे आभार मानते आणि माझ्या या रिझल्टच्या मागे माझे आई वडिलांचे आणि माझ्या शिक्षकांचे व तसेच डायमंड ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट इन्स्टिट्यूशनचे खूप खूप कष्ट घेतले कष्ट आहेत. माझ्या आईवडिलांना आणि मला सर्व सर्वांनी जे काही सपोर्ट केले त्याबद्दल त्यांना सर्वांना मी धन्यवाद देते. पी यू सी पास झाले आहे, तर मी पुढे यू पी एस सी करणार आहे. बी एला ॲडमिशन टाकून एक अकॅडि अकॅडमीमध्ये कोर्स करणार आहे. तिथून मला I P S होण्याची इच्छा आहे आणि मी ते करून दाखवेन.